अध्यक्ष महोदय, उद्योग विभागावरती येतो. बाब क्रमांक एकशे सात, पान क्रमांक एकशे एकोणपन्नास. आज माझी तळेगाव ही औद्योगिक नगरी म्हणून देखील ओळखली जाते. तळेगाव दाभाडे असेल, नवलाख उंबरे, निगडे, आंबळे, उर्शे, काने या भागामध्ये उद्योगनगरी मोठ्या प्रमाणामध्ये उभी राहते. या उद्योगनगरीला माझ्या स्थानिक भूमिपुत्रांनी जमिनी दिल्या. स्थानिक भूमिपुत्र ज्यावेळेला शेती किंवा आपली जमीन देतो त्यावेळेला त्याला मोबदला देखील सरकारकडनं मिळावा ही त्याची माफक अपेक्षा असते. आणि ज्या वेळेला ही जमीन सरकार किंवा उद्योग विभाग भूसंपादित करते त्यावेळेला त्या शेतकऱ्याचा परतावा हा वेळेमध्ये दिला जात नाही किंवा तो योग्य ठिकाणी दिला जात नाही. काही एजंट लोक, काही दलाल लोक त्या ठिकाणी उभे राहतात आणि महत्त्वाच्या डीपी रोडला त्या जागा स्वतःच्या नावावरती कशा करता येईल ते पाहतात. अध्यक्ष महोदय, शेवट एकच हाच प्रश्न विषय घेतो फक्त. आणि माझ्या भागातल्या असलेल्या निगडे आणि कलाट या भागामध्ये इको सेन्सिटिव्ह आहे, त्याबाबत देखील मी सरकारला विनंती करतो की अशाच अनेक बाकीच्या तालुक्यात देखील इको सेन्सिटिव्ह आहे, तो केंद्राच्या निगडीत प्रश्न आहे, तो प्रश्न देखील आपण तात्काळ निकाली काढावा.